फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या स सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या लेक्चर्समध्ये आपण NIEPA या संस्थेबद्दल माहिती पाहणार आहोत. ठीक आहे. आता ही NIEPA काय आहे किंवा त्याच्या अगोदर बऱ्याच जणांना वाटेल की ही NUEPA होती, न्यूपाची NIEPA कशी झाली. ठीक आहे, वेळोवेळी त्याची नावं ही थोडक्यात बदलण्यात आलेली आहेत. तर जे कोणी नवीन असाल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहणारे भरपूर आहेत पण सबस्क्रिप्शन करणारे कमी आहेत. सबस्क्राईब केल्याने मला काही किंवा आमच्या टीम मेंबर्सला किंवा आपल्या चॅनलला काही एवढं मोठं वगैरे काही पॅकेज वगैरे मिळणार नाही, परंतु मोटिवेशन मिळत असतं आणि आपल्या सबस्क्रिप्शनने आपल्या ज्ञानात भर होईल असेच कंटेंट आपण तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. ठीक आहे, तर सबस्क्राईब करायला काही हरकत नाही. सोबतचं बेल आयकॉन नोटिफिकेशनसुद्धा चालू करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे, कारण व्हिडिओ पाहणारे भरपूर जण आहेत, परंतु त्यामध्ये एक लाईकसुद्धा रेशो चांगला आहे, परंतु सबस्क्रिप्शनचा रेशो त्या ठिकाणी कमी आहे. ते एक मोटिवेशन आमचं त्या ठिकाणी देण्याकरिता तुम्ही सबस्क्राईब करू शकता. ठीक आहे, कारण फुल न फुलाची पाकळी आपण निश्चितच आमच्यासाठी या ठिकाणी करू शकता. सुपर थँक्ससुद्धा आपण आपल्याला जर काही आमच्या मेहनतीबद्दल डोनेट करायचं असेल तर तुम्ही ते सुपर थँक्ससुद्धा त्या ठिकाणी करू शकता. ठीक आहे, तर बघा आपण आपल्या व्हिडिओकडे येऊया. राष्ट्रीय शैक्षणिक नियोजन व प्रशासन विद्यापीठ असं या ठिकाणी मी डायरेक्टली नाव दिले बरं का तुम्हाला, म्हणजे हे आत्ताचं सध्याचं नाव आहे. मग यापूर्वीचं नाव काय होतं, तर यापूर्वीचं एकोणावीसशे बासष्टमध्ये युनेस्कोने एक नियोजनकर्ते आणि प्रशासकांसाठी आशियाई विभागीय केंद्राची स्थापना करण्यात आलेली होती. तिलाच एकोणीसशे पासष्टमध्ये पुढे नंतर आशियाई शैक्षणिक नियोजन व प्रशिक्षण संस्था असं नाव त्या ठिकाणी दिलं. म्हणजे बघा सुरुवातीला ही जी होती ही A R C E P A अशी होती, म्हणजे एशियन म्हणजे शैक्षणिक नियोजन करते आणि प्रशासकासाठी, म्हणजे एशियन रिजनल सेंटर. बघा Asian regional centre for educational for educational planners for educational planners and administrators. Okay, he A R C E P A एकोणावीसशे बासष्टमध्ये युनेस्कोने या ठिकाणी सुरू केलेली होती. आता त्यानंतर ही जी आशियासाठी जी होती तिचंच नंतर एकोणावीसशे पासष्टमध्ये काय झालं बघा, A I E P A A I E P A. या ठिकाणी या नोट्समध्ये तशा गोष्टी नाही आहेत, परंतु तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ माध्यमातून या पी डी एफचं जे एक्सप्लेनेशन असतं ते सांगण्यामागचा हेतू हाच असतो की काही मुद्दे जे पी डी एफमध्ये राहिले असतील किंवा काही महत्त्वाचे नोट डाऊन करून घ्यायचे असतील त्याच्याविषयी आपण यामध्ये क्लिक करत असतो. तर एकोणावीसशे पासष्टमध्ये ए I P A म्हणजे काय, तर Asian Institute of Educational Planning and Administration असे त्या ठिकाणी हे नाव करण्यात आलं. त्यानंतर एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये सुद्धा National Staff College for Educational Planners and Administrations असं त्या ठिकाणी नाव करण्यात आलेलं आहे. तर इथं बघा इंग्लिशमध्ये National Institute of Educational Planning and Administration हे NIEPA हे झालेलं आहे. आता स्थापनेवेळीचं आहे, पूर्वीचं नाव NUEPA होतं, एकोणावीसशे एकोणऐंशीमध्ये NIEPA ते करण्यात आलेलं आहे. आता हे तुम्ही बघितलं की एकोणावीसशे पासष्टला ए I E P एची स्थापना झाली. एकोणावीसशे एकोणसत्तर एकोणसत्तरला जी National Staff College of Educational Planner Administration सुरू झालं आणि एकोणावीसशे एकोणऐंशीमध्ये जसं की या ठिकाणी बघा, हे जे NUEPA होतं या न्यूपाचं नाव NIEPA करण्यात आलेलं आहे, म्हणजेच ते Institute of Educational Planning and Administration या ठिकाणी झालेलं आहे. डीम्ड टू बी युनिव्हर्सिटी म्हणून या ठिकाणी स्वरूप आहे, म्हणजेच दोन हजार सहा रोजी याला काय झालेलं आहे, अभिमत विद्यापीठाचा दर्जा, एक विद्यापीठ दर्जाचा अभिमत विद्यापीठाचा दर्जा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. केंद्र सरकारद्वारे याची देखरेख होते. संबंधित मंत्रालय शिक्षण मंत्रालय आहे. स्थापना एकोणीसशे बासष्टमध्ये बघा, आता हे जे मी तुम्हाला सांगितलं ते एकोणीसशे बासष्टमध्ये सुरुवातीची स्थापना त्यामध्ये झालेली आहे आणि डीम युनिव्हर्सिटी म्हणून दोन हजार सहाचं आलेलं आहे. ठीक आहे, तर यामध्ये पुढे मुख्यालय जर बघितलं तर नवी दिल्ली आहे. उद्देश भारतात शैक्षणिक नियोजन, प्रशासन व व्यवस्थापन क्षेत्रात उच्च दर्जाचे संशोधन व प्रशिक्षण देणे अशा स्वरूपाचा आहे. नंतर न्यूपाचं ध्येय काय आहे, तर निपाचं ध्येय बघा, राष्ट्रीय शैक्षणिक नियोजन व प्रशासन क्षेत्रामध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर नेतृत्व निर्माण करणे. खास करून नियोजन व प्रशासन हे सर्वात महत्त्वाचं I am P गोष्ट यामधली आहे, आपल्याला प्रश्नामध्ये तेच विचारलं जाईल. शिक्षण व्यवस्थापनात कार्यक्षमता, गुणवत्ता व उत्तरदायित्व वाढवणे. आता निपाचे उद्दिष्ट धोरणात्मक नियोजन व प्रशासन बळकट करणे, शैक्षणिक सल्लागार संस्था म्हणून प्रशिक्षण देणे, संशोधन व आकडेवारी विश्लेषण करणे, समता, प्रवेश, गुणवत्ता, कार्यक्षमता वाढविणे आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणीस सहाय्य करणे. निपाची जी रचना आहे त्यामध्ये कुलगुरू व्हाईस चान्सलर म्हणून आहेत, प्रकुलगुरू प्रो व्हाईस चान्सलर आहेत, कार्यकारी परिषद आहे सर्वोच्च निर्णय घेणारी, धोरणे अर्थसंकल्प नियुक्त ठरवणारी आणि शैक्षणिक परिषदमध्ये अभ्यासक्रम, संशोधन व प्रशिक्षण कार्यक्रमाबाबत निर्णय घेणारी सुद्धा त्यांची एक रचना त्यामध्ये करण्यात आलेली आहे. आता हे जे राष्ट्रीय शैक्षणिक योजना एवं प्रशासन आणि विश्वविद्यालय म्हणून दोन हजार सहामध्ये याचं नाव करण्यात आलं. निपाचे प्रमुख विभाग शैक्षणिक नियोजन विभाग आहे, शैक्षणिक प्रशासन व व्यवस्थापन विभाग आहे, शालेय शिक्षण विभाग आहे, उच्च शिक्षण विभाग आहे, वित्त व शैक्षणिक अर्थशास्त्र विभाग आहे व सांख्यिकी व माहिती प्रणाली विभाग आहेत. हे पी डी एफमध्ये आपल्या दिलेले आहेत. शा शिक्षक शिक्षण व क्षमता विकास विभाग आहे. निपाचं मुख्य कार्य जर बघितलं तर शिक्षण धोरण नियोजन यावर संशोधन करणे, I A S शिक्षणाधिकारी D O D E O B E O यांसाठी प्रशिक्षण कार्यक्रम, केंद्र राज्यांना तांत्रिक सल्ला, शैक्षणिक व्यवस्थापनासाठी डेटा संकलन आणि विश्लेषण, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय संस्थांशी सहकार्य, शिक्षण योजनांचे मूल्यमापन आणि शैक्षणिक प्रशासनासाठी नेतृत्व विकास हे निपाचं कार्य आहे. महत्त्वाचे उपक्रम जर बघितलं तर एज्युकेशनल मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टीम आहे, शैक्षणिक माहिती संकलन आणि विश्लेषण प्रणाली ई I am S निपाचं कार्य आहे. युडायस युडायस प्लस म्हणजे यामध्ये राष्ट्रीय डेटाबेस विकसित करण्यास योगदान हे सर्वात महत्त्वाचं कार्य त्या ठिकाणी निपाद्वारे होत आहे. कॅपॅसिटी बिल्डिंग प्रोग्राम्स आहेत, स्कूल लिडरशिप डेव्हलपमेंट्स प्रोग्राम्स आहेत. पुढे नंतर research and policy supports to नेपसाठी संशोधन व मार्गदर्शनपर कार्यक्रम आहे. युनेस्को, वर्ल्ड बँक इत्यादी सहकार्यांशी संस्था करण्यासाठी इंटरनॅशनल कोऑपरेशन्स प्रोग्राम्स त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. जसं की आता वर्ल्ड बँक्सद्वारे आपण पाहतोय आपल्या एम पी एस पीसाठी महत्त्वाचं कार्य त्या ठिकाणी होतं. स्पर्धा परीक्षेसाठी झटपट मुद्दे जर आपण बघितले तर एकोणीसशे बासष्टला स्थापना, त्याचं नाव एकोणीसशे पासष्टमध्ये एकदा A I E P A झालं. ठीक आहे. पुढे एकोणीसशे एकोणसत्तरला ते कॉलेजच्या बाबतीमध्ये आलं, स्टाफ कॉलेजच्या बाबतीमध्ये, आणि एकोणीसशे एकोणसत्तरला हे NIEPA असं नाव झालेलं आहे. ठीक आहे. हे काय झालेलं आहे? NIEPA. आणि दोन हजार सहाला अभिमत विद्यापीठाचा दर्जा. हे क्वेश्चन्स फार महत्त्वाचे आहेत, याच्यावरतीच आपल्याला प्रश्न विचारण्यात येऊ शकतो. कार्यक्षेत्र, मुख्यालय आणि मंत्रालय कोणचं आहे ते एक या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. विकासाचे टप्पे बघा, एकोणावीसशे बासष्टमध्ये काय झालं? Asian Institute of Educational Planning and Administration Delhi येथे स्थापना, नाव बदलून आशियाई शैक्षणिक नियोजन व प्रशिक्षण संस्था एकोणीसशे पासष्ट. आता एकोणीसशे एकोणसत्तर आहे, राष्ट्रीय स्टाफ कॉलेज असा विस्तार झाला आणि एकोणीसशे एकोणऐंशीला राष्ट्रीय शैक्षणिक नियोजन व प्रशिक्षण प्रशासन संस्था म्हणून झाले. ज्यावेळेस अभिमत विद्यापीठाचा दर्जा मिळाला त्यावेळेस आता नाव त्याचं काय झालेलं आहे तर राष्ट्रीय शैक्षणिक नियोजन व प्रशासन विद्यापीठ असं त्या ठिकाणी केंद्रीय विद्यापीठाचा दर्जा बहाल झालेला आहे. निपावरचे तीस महत्त्वाचे बहुपर्यायी स्वरूपातील क्वेश्चन्स या ठिकाणी आपण पटपट बघूया आणि व्हिडिओला या ठिकाणी आपण थांबूया. जर पुन्हा एकदा मी या ठिकाणी सांगतो की हे दर्जेदार मटेरियल आपणास पाहिजे असेल तर आपण मेंबरशिप जॉईन करू शकता. प्लॅटिनम सिरीजमध्ये आपल्याला यूट्यूबच्या शॉर्ट्ससुद्धा लवकरात लवकर मिळतील, जेणेकरून तुम्हाला एक्झाम ओरिएंटेड रिव्हिजन करण्यासाठी महत्त्वाचे मुद्दे त्यामध्ये मी स्वतः डिस्कस करणार आहे फेस टू फेस. ठीक आहे. तर निपामध्ये तीस एम सी क्यूज बघा. राष्ट्रीय शैक्षणिक नियोजन व प्रशासन विद्यापीठ निपाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? एकोणावीसशे बासष्टमध्ये झालेली आहे. पुढे नंतर निपाला डीम विद्यापीठाचा दर्जा केव्हा मिळाला? दोन हजार सहामध्ये मिळाला. निपाचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. NIEPA कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्य करते? तर शिक्षण मंत्रालयाअंतर्गत काम करते. पुढे नंतर निपाचे मुख्य कार्य काय आहे? तर शैक्षणिक नियोजन व प्रशासन. निपाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर शिक्षण व्यवस्थापन मजबूत करणे. NIEPA कोणासाठी प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करते? शिक्षण प्रसा प्रशासक आणि अधिकारी यांच्यासाठी. निपाचे कुलगुरुपद कोणते? तर यामध्ये कुलगुरू स्वतःच त्या ठिकाणी कुलप्रमुख म्हणून असतात. निपाचा प्रमुख संशोधन विषय कोणता आहे? तर त्यामध्ये शैक्षणिक धोरण विश्लेषण हा सर्वात महत्त्वाचा संशोधन विषय आहे. ठीक आहे. पुढे नंतर ई I am S काय आहे? तर हा एक प्रोजेक्ट आहे. कशा अंतर्गत चालू होतो? तर NIEPA अंतर्गत चालू होतो, Educational Management Information System. UDISE plus या शैक्षणिक डेटाबेसची निपाचे योगदान कोणत्या स्वरूपाचे आहे? तर डेटा संकलन आणि विश्लेषण आहे. NIEPA कोणत्या स्तरावरील शिक्षणाशी संबंधित आहे? तर त्यामध्ये सर्वच स्तरावर NIEPA हे संबंधित आहे. खालीलपैकी निपाचा विभाग कोणता? तर आबा यामध्ये सग सगळ्यांनी पहा, शैक्षणिक अर्थशास्त्र हा त्याचा विभाग आहे. निपाचा NIEPA कोणत्या प्रकारची संस्था आहे? डीम युनिव्हर्सिटी आहे, अभिमत विद्यापीठ दर्जा त्याला बहाल झालेला आहे. निपाचे कार्य कोणत्या धोरणाशी थेट संबंधित आहे? तर नेप ट्वेंटी ट्वेंटीशी संबंधित आहे. निपाचे प्रमुख कार्य कोणते नाही? तर यामध्ये बघा शिक्षक बदली हे त्यामध्ये कार्यक्रम त्यांचा नाही आहे. पुढे नंतर NIEPA कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थांशी सहकार्य करते? तर NIEPA हे युनेस्को या आंतरराष्ट्रीय संस्थेशी संपर्क करते. निपाचे कार्यकारी प्रमुख कोण आहेत? तर कुलगुरू हे निपाचे कार्यकारी प्रमुख आहेत. निपाचा मुख्य भर कशावर असतो? तर शैक्षणिक नेतृत्व विकासावर निपाचा भर असतो. स्कूल लीडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम कोण चालवतं? तर त्यामध्ये NIEPA हे लीडरशिप डेव्हलपमेंट प्रोजेक्ट चालवत आहे.
निपाचा संबंध कोणत्या प्रकारच्या संशोधनाशी आहे? तर शैक्षणिक व्यवस्थापनाशी संबंधित आहे. निपाचा स्थापना मूळतः कशासाठी झालेली आहे निपाची? तर त्यामध्ये बघा शैक्षणिक नियोजनाकरिता निपाची मूळतः स्थापना झालेली आहे. NIEPA कोणत्या स्तरावरील अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देतो? तर केंद्र आणि राज्य. निपाची भूमिका कोणती आहे? तर सल्लागार व प्रशिक्षणात्मक ही निपाची भूमिका आहे. आपण फास्ट थोडंसं घेतोय, रिव्हिजन पर तुम्हाला इतरांना सुद्धा टाईम जास्त न जाता कमी वेळेमध्ये भरपूर तयारी ही लवकरात लवकर व्हावी म्हणून. ठीक आहे. निपाचे कार्य शिक्षणातील कोणत्या घटकावर केंद्रित आहे? तर गुणवत्ता, समता आणि कार्यक्षमता या याच्याशी संबंधित आहे. फक्त बघा कोणत्या घटकावरती केंद्रित आहे असा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जाईल, शिक्षणातील कोणत्या घटकावर. ठीक आहे. पुढे NIEPA कोणत्या प्रकारचे प्रशिक्षण देते? तर शैक्षणिक प्रशासनाशी संबंधित प्रशिक्षण देते. निपाचा संशोधन दृष्टिकोन कोणता आहे? तर निपाचा संशोधन दृष्टिकोन हा धोरणात्मक व अनुप्रयुक्त आहे. निपाचा संबंध कोणत्या माहितीशी प्रण माहिती प्रणालीशी संबंधित आहे? तर ई I am एसच्या आहे. म्हणजे ई I am S हा प्रोजेक्ट NIEPA अंडर चालू आहे. स्कूल लीडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम तो सुद्धा एक आहे. निपाची स्थापना कोणत्या गरजेमुळे झाली? तर निपाची स्थापना ही नियोजनबद्ध शिक्षण विकास याकरिता झालेली आहे. स्पर्धा परीक्षेत NIEPA संदर्भात सर्वात महत्त्वाचा मुद्दा कुठला आहे? तर शैक्षणिक नियोजन व प्रशासन हाच क्वेश्चन आपल्याला जास्त करून विचारला जाईल. दोन हजार सहाचा अभिमत विद्यापीठाचा दर्जा, एकोणावीसशे बासष्टची स्थापना, ठीक आहे, आणि संबंधित महत्त्वाचं ध्येय या ठिकाणी निपाचं विचारण्यात येऊ शकतं. अन्यथा या ठिकाणी आपण इतर क्वेश्चन्स जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी पाहिलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचे, कमेंट करायचे, शेअर करायचे, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचे आणि पी डी एफ हव्या असतील तर मेंबरशिप जॉईन करायची आहे. त्यामध्ये यत्किंचितही तीळमात्र शंका न उपस्थित करता या पी डी एफ आपणास पोहोच होतील. फक्त आपल्याला या ठिकाणी मेंबर्स ओनली पोस्ट या सेक्शनमध्ये गेल्यावर, म्हणजे जे पोस्टचं सेक्शन असतं त्यामध्ये जी मेंबर्स लोकांसाठी पोस्ट केलेली आहे त्या ठिकाणी व्हॉट्सअपची लिंक किंवा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी मात्र आपण आपलं नाव, मेंबरशिप आणि हाय टाकायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लगेचच व्हॉट्सअपच्या व्हॉट्सअपवरती पी डी एफ शेअर होतील. जसे जसे या ठिकाणी टॉपिक्स कंप्लीट होतील तशा तशा पी डी एफ आपणापर्यंत पोहोचणार आहेत. ठीक आहे, तर हे सर्व टर्म्स अँड कंडिशन्स लक्षात घेऊन आपण त्या ठिकाणी मेंबरशिप जॉईन करू शकता. ठीक आहे, अन्यथा Prayagainstitute at the rate Gmail dot कॉमवरती तुम्हाला त्या ठिकाणी जर इतर काही समस्या असतील तर तुम्ही त्या मेल देखील करू शकता. ठीक आहे, तर भेटू आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.